मित्र हो, आज आपण मगराचे निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाणी येण्याचं कारण की आता तुम्हाला ते कॅमेऱ्यामध्ये बैल दिसतोय, म्हणजे खोंड आहे तो शंभू 6565. तर <clears throat> आपण जाता जाता शंभूकडे आलेलो आहे. खास मी वेळापूरला आलो होतो त्यावेळेस मला सकाळपासून ह्याच खोंडाची चर्चा आहे, म्हणून खास ह्या खोंडाकडे आलो आहे. तर आपण ह्या खोंडाविषयी जाणून घेऊया संपूर्ण टीमकडून. नमस्ते दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
अण्णा मंडले लिमगाव.
हां, जरा जोरात बोला.
अण्णा मंडले लिमगाव.
अण्णा मंडले.
निमगाव.
बरं, आता हा खोंड जे आहे तो तुमचा घरचा आहे का विकत घेतलेला आहे?
घरचा घरचा आहे.
घरच्या गाईचा?
घरच्या गायचा.
काय आता त्याचं वय काय असं साधारणतः?
वय 2.5 वर्ष.
2.5 वर्ष आहे. आता दात लावला का लावायचा अजून?
दुसरा झाला आता.
कधी झाला?
आता एक महिना झाला.
महिना झाला. बरं, आता मी सकाळपासून आता ह्या खोंडाची चर्चा ऐकतोय, म्हणून कसं इकडं तुमच्याकडे वळवून आलो आम्ही.
हा.
काय काय सांगता शंभूविषयी विशेषतः?
खोंड कसा, खोंड असा आहे की त्याला बैल पुरलाय, कुणाच्या बी गाड्या मारणार.
हां,
हा, त्याची खासियतच आहे.
बरं, आता चर्चेत का आलाय खोंड आता ही सध्या?
चर्चेत म्हणजे त्या गाड्या, त्या टॉपच्या गाड्या मारल्या.
सध्या
हो.
अरे ऐका, टॉपच्या गाड्या कुठल्या मैदानात?
हा, माळशिरसच्या.
माळशिरसच्या मैदानात. बरं, आता आदतमध्ये त्याचं किती गुलाल आहेत?
आदतमध्ये 2-3 गुलाल आहेत.
3 गुलाल आहेत.
3 गुलाल आहेत.
काय मैदानाची नावं सांगा.
पुजारवाडीत 2 आहेत.
हम्म
परत टेकवडीला एक आहे.
हम्म
इकडं खाली नेमतवाडीकडे एक आहे.
हम्म
आदतमधलं.
बरं, आणि आता दुसरा झाल्यापासून?
दुसरा झाल्यापासनं पुजारवाडीला 3 सलग 3.
हां, नाही नाही, ते पुजारवाडीच्या आधीच आहे ना, आदतमधील ना?
हा, परत ते मैदानात दुसऱ्याला.
बरं, दुसऱ्याच्या मैदानात बी.
हा, दुसऱ्या मैदानात
हां, आणि पण ते गुलाल सांगत असताना त्याचा जोडीदार बी सांगा ना, म्हणजे कुठल्या मैदानात कोण जोडीदार होता?
3 गुलाल आहेत तिथं. हे आकाशाचा प्रधान संघ एक गुलाल झाला आदतमध्ये.
बर.
हा, परत त्या बिहुऱ्या संघ झाला वरकुडच्या.
हम्म हम्म अजून
परत ते सोन्या संघ एक गुलाल झाला
कुठल्या सोन्या संघ?
शेनवडीला.
शेणवडीचा सोन्या.
हो.
बरं, अजून?
त्या थार संघ एक झाला.
थार संघ.
हा.
बर, आता जराशी मला त्या पुरंदावड्याच्या मैदानाची चर्चा ऐकाय मिळाली, म्हणजे त्यामुळे ते जास्त चर्चेत आला.
हो.
तर आता पुरंदावड्याच्या मैदानात कुठल्या गटात पळाली गाडी?
22 मध्ये पळाली.
22 मध्ये. तास नंबर
2.
आणि परत सेमी कुठल्या सेमीत?
4 नंबर तास.
21 नंबर. 21 नंबर तास.
सेमी
सेमी 4 नंबर सेमी 4 नंबर तास.
4 नंबर.
4 नंबर सेमी 4 नंबर तास.
हा.
तर हे
5 नंबर सेमी 4 नंबर तास.
परत तुम्ही सांगा.
4 नंबर सेमी 5 नंबर सेमी 4 नंबर तास.
5 नंबर सेमी 4 नंबर तास.
हां.
ह्याच्याबरोबर कोण होतं?
शेनवडीचा सोन्या.
सेनवडीचा सोन्या तो होता.
हो. हो.
शंभू डावीनं होता का उजवीनं होता?
उजवीनं.
उजवीन होतं.
हां, सोन्या डावीनं.
सोन्या डावीनं होता. मग शंभू पळताना दोन्ही खांदे पळतोय का कसा पळतोय?
पब्लिकनं डावीनं पळतो.
बर.
उजवीनं आतनं बाहेर.
उजवीनं आतून बाहेर पळतोय. बर बर. मग 5 नंबर सेमी तुम्ही 4 नंबरला होता आणि मग तिथे चांगल्या टॉपच्या गाड्या लढत दिली, त्यामुळे तुमचा खूप चर्चेत आला.
हो. हो, चर्चेत आला.
बरं बरं. मग तेव्हापासूनच लगेच चर्चा, त्याच्या अगोदर चर्चा चालूच होती ना?
हो, चर्चा चालूच होती त्याच्या अगोदर.
बरं बरं.
चर्चा.
मग आता पुरंदवड्याच्या मैदानापासून पायऱ्यासाठी फोन येतात का?
हो, बरेच फोन येते.
बरेच फोन येतात.
हो.
आणि त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर इतकं एवढं नव्हतं. आता म्हणजे आता चांगलं बरं व्हायला लागलं.
त्याच्या अगोदर फोन यायचं पण इतकं यायचं नाही.
हां, लय नव्हतं.
आता पुरंदवड्याच्या मैदानापासून जास्त येतात.
चांगलं यायला लागलं. हां.
हां हां. मला पुढच्या 1-2 मैदानाचं नियोजन झालं असेल?
हो, झाले.
झालं असेल.
हो, झाले.
बरोबर. फुरदवड्याच्या मैदानात जेव्हा चर्चेत आला होईल मग तेव्हापासून त्याला मागणी आली का अगोदरच मागणी होती?
नाही, अगोदरच मागणी आली.
अगोदरपासूनच मागणी.
हो, म्हणजे माळशिरसच्या मैदानात आम्ही मुलाखत घेतली होती.
हां.
द्यायचं नाही म्हणून सांगितलं होतं. त्यामुळे काय असं कोणी मागितलं नाही.
बर. आणि आता आता यायला लागले.
हो.
बरं, त्याच्याबरोबर आता बोलत बोलत मला सांगा, शेत्या पायऱ्यासाठी असेल किंवा इतर गोष्टीसाठी कुणाला कॉन्टॅक्ट साधायला लागेल?
कॉन्टॅक्ट म्हणजे आम्ही मालक आणि मीच करतो.
तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा.
98 50 42 49 08.
परत एकदा सांगा.
98 50 42 49 08.
तुमचं नाव सांगा.
भीमराव काळे बिजोरी.
भीमराव कारविजुरी.
हां.
तुमचं नियोजनाच काय वाटा असतोय?
नियोजन म्हणजे मालक आणि आम्ही नियोजन आणि ड्रायव्हर तिघंच नियोजन करतो.
म्हणजे पायऱ्याचं नियोजन तुम्ही करताय.
पायऱ्याचं नियोजन. हो.
बरं बरं बरं. आणि ड्रायव्हर कोण असते?
ड्रायव्हर विकास ड्रायव्हर आणि नाना ड्रायव्हर.
विकास ड्रायव्हर, नाना ड्रायव्हर.
हो, दोन्ही
ह्याचं सुट्टीचं काम कोण करतं?
सुट्टी मी स्वतः करतो.
तुम्ही करताय.
हो.
बरोबर. म्हणजे पायऱ्याचं बी नियोजनात हिस्सा आहे आणि सुट्टीला कसं काय?
हो. सुट्टीला एकदम शांत.
एकदम होय.
एकदम शांत करतो.
कुणी धरलं तरी होय,
कुणी धरलं पण माझ्याशी सोडतच नाही, मी सोडतो.
तुम्हीच कंपल्सरी असताय.
हो.
बरं. अण्णासाहेब बोलता बोलता आधी तुमचा नंबर द्या, परत मी विसरून जाईल.
91 30 89 50 53.
हां, अजून एकदा.
91 30 89 50 53.
बरं. मित्र हो, पायऱ्यासाठी असेल किंवा आता सध्या त्याला मागणी आहे, त्या मागणीसाठी असेल तर तुम्ही ह्यांना फोन करू शकता. अण्णासाहेब मी बोलता बोलता त्यांना मुद्दाम विचारलं नाही, तर आता काय कुठपर्यंत मागणी आली त्याला?
मागणी मस्त 30 लाखावर मागितली.
बर.
आपलं द्यायचं नाही म्हणून थांबवलं.
अजून द्यायचा विचार नाही,
हा, विचार नाही अजून.
थांबलाय तुम्ही त्यात.
हो.
म्हणजे तुमची अपेक्षा ज्यादा आहे म्हणून काही घरचा आहे म्हणून विकायचा नाही काय,
नाही ना, अपेक्षा घरचा आहे म्हणून नाही काय नाही, सगळ्या पोरांचं हे मत आहे.
त्याविषयी अजून फिक्स नाही तुमची चर्चा.
हो.
पण योग्य किंमत आलं तर द्यायचा का?
बघू पोरा चर्चा करून सगळ्याचे.
चर्चा करून म्हणजे अजून तुमची मानसिकता पूर्ण नाही झाली.
हा, चर्चा करून सगळ्या. नाही नाही नाही.
बर. <laughs>
आपल्याला ज्याने ज्याने ताप दिला ना बैलाला, पैर होऊन दे, अजून बी पैर होऊन देत नाही ते लोक.
हां बर, म्हणजे लोक होऊन देत नाही ती.
लोक पैर होऊन देत नाही त्यात.
हां
आपण त्याला बी एवढ्या ह्याच्यात ना, आपली परिस्थिती नाही बैल पळवायची, पण त्यातनं पळवतो आपण.
हां, परिस्थिती नाही पण पळवतो का?
हो.
बैल पळतोय म्हणून का नादासाठी?
नाद.
हां
काही लोक असे आहेत की आपला बैल पळालेला दुसऱ्याला सांगायचं, त्याचा पळत नाही, ह्याचा पायरा फोडायचा, असं चालू आहे.
म्हणजे खोंड पळतोय तर त्या गोष्टी चालूच आहे त्या.
चालू आहे त्या.
बर बर. आता मला सांगा, मागणी येत असताना असं कुठल्या भागातून मागणी आली किंवा काय नाव सांगू शकता तुम्ही?
बऱ्याच लोकांनी असं म्हणजे मागितलं, पण आपण डोक्यात अजून घेतलंच नाही द्यायचं असं म्हणजे.
डोक्यात घेतलं नाही, पण काय तुम्हाला थोडीशी नावं कमी सांगता येतील. भैया तुम्हाला मी विचारतोय, ज्यावेळेस आता पुरंदवड्याच्या मैदानात पळाला तर त्या पुरंदवड्याच्या मैदानात हे आता मला सांगा की पुरंदवड्याच्या मैदानात
हां.
कुठली टॉपची बैल होती त्यामुळे तो चर्चेत आला? फक्त मला बैलांची नावं सांगा, काय झालं ते नका सांगू.
एक नंबर तासावर ती चित्र्या म्हणून आणि ती बब्या,
कुठला बाब्या?
तो गाण्यांचा बब्या.
बर,
आणि 3 नंबर तासावर महिब्या आणि ती
कुठला माहिब्या?
महिब्या सदा मास्तर.
बर, सदा मास्तर रेठरे.
हा, रेटरेचा महिब्या.
आणि
आणि तो त्याचा लोणंदचा काय ते काय पाहिजे.
लोणंदचा बायदा, दैवत गोवेकर आणि पृथ्वीराज खुटवडे यांचा बायजा.
दैवत गोय पाहिजे. हां.
बर बर, तो होता.
हा तो होता.
आणि अजून दुसरी गाडी कुठली होती?
टॉपच्या गाड्या दोनच होत्या.
बर, आणि त्यामुळे चर्चेत आला.
चर्चेचा
बर, त्याचबरोबर अशा अजून कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर घासाघीस झाली तुमची निकालासाठी?
निकालात म्हणजे जीवनचा सुंदर पुजारवाडी.
बर
जीवन सुंदर आत होता आणि आम्ही बाहेर होतो.
बर, अजून दुसरा बैल? थांब. हा भैया, तुम्ही ते बैलांची नावं सांगत होता.
कोरेगावमध्ये कॉकटेलला घासाघासी गेली ती आदत बारका वासरू घेऊन,
बर
म्हणजे एकदम लहान वासरू होतं, म्हणजे पहिलंच त्याचं पहिलंच मैदान आणि कॉकटेलला घासाघासी गेली ती.
बर, हां बर, अजून दुसऱ्या कुठल्या मैदानात?
ह्याच्यात पुजारवाडीत घरणीच्या राजाला तेव्हा बी आदत वासरू बारकच होतं, आदत वासरू घेऊन फायनल राहिला होता.
बर, हां बरं. आणि हा आदत होता का त्यावेळेस? आदत दुःखा दुसरा.
नाही नाही, आदतला घेऊन त्या हो दुसरा होता त्यावेळेस, आता दुसरा होता.
बर, हां, आणि अजून बी दुसराच आहे. बर, म्हणजे अशा चांगल्या चांगल्या बैलांच्या बरोबर घासाघाशी झाली, त्यामुळं ह्या बैल चर्चेत आला खोंड.
चर्चेत आला.
म्हणजे मागणीसाठी चर्चेत आलाय, पण तसा बघितलं तर अंधारातच आहे अजून.
तसं अंधारातच आहे.
फक्त मागणी आली.
मागणी आली, मागणीसाठी फक्त.
मग आता तुम्ही सगळे टीम मेंबर म्हणताय का द्यायचा नाही बैल?
हो, म्हणजे ह्यांच्या कोणाची इच्छाच नाही कोणाची द्यायची.
हां.
हां, कुठल्याच पोरांची इच्छा नाही.
बरं. मला आत्ता थोडीशी अजून शंभूविषयी थोडीशी विशेषता सांगा बाबा, कुठल्या खांदी पळतोय, कसा पळतोय, आतून बाहेरून सुट्टीसाठी कसा, खालून पळ कसा आहे?
खालून लय तडाखा आहे. म्हणजे किती जर कोणाला बैल तुम्ही किती जर कमी सुटला तर एका दुसऱ्या वेळेतच कव्हर करणार त्याला.
हां. बर.
किती स्पीडचा बैल घालायचा, दुसऱ्या वेळेत कव्हर करणार, किती तरी कमी सुटला तरी ताशिवाय भानगड नाही कसं.
हां. दुसऱ्या वेळेत. हां. बर, आता खालून सुट्टी त्याची चांगली आहे, मग त्याचा पळ वरपर्यंत कसा आहे?
हो,
हां.
एंडपर्यंत म्हणजे जशी गाडी चिटकल तसं मोहर वाढणार.
जशी गाडी चिटकल तसं.
हां, आणि बाहेरनं पब्लिक तर आतल्यापेक्षा पब्लिक जास्त पळतो.
हां. आतल्यापेक्षा.
पब्लिक जास्त, जेवढं चार पब्लिक दिसेल तेवढं जास्त पळणार.
बर, आणि निकालाला कसा आहे?
निकालाला लय हवं.
निकालाला हावरा आहे.
हो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो टाकीन.
हां.
निकालाला म्हणजे कोणाच निकाला कुठला बैल घाला.
होय का?
हो, बेकार करून.
एकार करतोय म्हणायचं. बर बर बर.
आणि आदत वासराला तर एक नंबर घेऊन पळणार. आदत
आपण असतानाच ही खोंड आहे आणि तुम्ही म्हणताच नेहमी आदत वासराला आदत वासराला घेऊन.
आदत वासरालाच जास्त आदतमध्ये पळला बैलापेक्षा आदतमध्ये पळला.
बर. म्हणजे आदत वासरू घेऊन सुद्धा चांगला पळतोय, हेच अजून खोंड असून बी.
हो, आज फायनल आहे त्याच्या आदत वासरू घेऊन
हां. म्हणजे त्याच्यासाठी बी शहाणा बैल आहे, खोंड आहे म्हणायचं.
लय शहाणा.
बर.
ते टेकवडीत आदत वासरू घेऊनच फायनल राहिला होता. परत पुजारवाडीत ते आदत वासरू घेऊन फायनल राहिला होता.
होय का?
परत बेंगुरीत आदत वासरू घेऊन फायनल राहिला होता.
होय का?
हो,
टेकवडीत कुमजाई केसरीला कितवा नंबर केला?
7 नंबर गेला, म्हणजे त्या वासराने तास पडला त्यामुळे 7 नंबर केला.
7 ना. बर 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 बर.
हां, म्हणजे ह्या तडाखा सोसला नाही खाली, त्यामुळे ती तास पडला त्यानं, फॉल झाली गाडी.
फॉल झाली गाडी.
हां,
बर बर बर. अजून कोण सांगेल काय शंभूविषयी, काय कोण बोलणार आहे सांगा मला.
शंभूची खासियत एक आहे की आतापर्यंत गाडी बांधूनच पळालाय बैल. आतापर्यंत
म्हणजे हा खोंड आहे तरी तुमच्या त्याच्यावर गाडी बांधायला लागते.
गाडी बांधूनच पळतो अजून.
होय.
2 एस 3 एस तर खोंड हातात कायम राहणार खाल्लं.
हां. कायम राहणार.
त्याची खासियत हा.
बर, म्हणजे त्याला तोडीस तोड बैल मिळाला तर नक्की निकाल सुट्टाच असणार आहे.
थोडे तोड बैल मिळाल्या कुणाच्या गाड्या ठोकणार.
हां.
हा.
होय ना?
हो.
सांगू. बरं, आतापर्यंत आता तुम्ही साधारणतः वर्षभर जर तरी पळवत असाल ह्याला.
हो.
ह्या वर्षात सगळ्यात चांगली जोड जमली ह्याच्याबरोबर असा कुठला खोंड आहे, बैल आहे काय?
चांगली जोड म्हणलं तर वरकोटचा बेहरेच.
बेहुऱ्या ही जमली.
हा. हा.
बर, त्याचबरोबर आता मला सांगा, ह्या 2 वर्षात आदतचं मैदान असेल, एखाद्या दुसऱ्याचं मैदान असेल किंवा ओपनच्या मैदानामध्ये तुम्ही पळाला, तर ह्यात आठवणीत राहणारं मैदान कुठलं आहे तुमचं?
कोण सांगतो ते?
देवा केसरी.
देवाभाऊ केसरी. हे आताचंच मैदान 5 तारखेचं, तेच मैदान आठवणीत राहण्यासारखं.
हो, आताच माझं. हो, तेच माझं.
मग ते
म्हणजे हलका पायरा घेऊन टॉपमध्ये लढत दिली.
हां, आणि मोठं मैदान, चर्चेचं मैदान, आणि त्याच मैदानात जास्त चर्चा झाली म्हणून
जास्त जास्त झाली. हां, म्हणजे 2 नंबरचा पायरा घेऊन चांगल्या लढत दिली त्यांनी.
2 नंबरचा पायरा घेऊन म्हणून तुम्हाला ते आठवणीत राहते.
हो, आठवणीत राहणार.
बरं, मग त्याचबरोबर आता असं कुठलं मैदान आहे की ते एखाद्या मैदानात तुम्हाला वाटलं की आता आपण काय ह्या मैदानात गट काय पास करणार नाही, कारण गटात दुसरी एका दुसरी तिथे चांगली गाडी असेल आणि तिथं तुम्ही गट पास, सेमी पास किंवा काय झाले असं?
पुजारवाडीतच.
पुजारवाडीचं मैदान.
हो. येऊन बिहोरे होता.
पण पुजारवाडीतलं कुठलं मैदान?
म्हणजे आता म्हणजे आमच्याकडे ढाल नाही, ती ढाल त्या पैरवाने नेली.
हां,
आत्ता मैदान झाले मागं.
बर, दुसऱ्याचं मैदान ओपनचं होतं.
मग नाही नाही, ओपनचं होतं. हो. मग हे हेवन बिहोऱ्या होता. मग बिहोऱ्या आम्ही पहिल्यांदाच घातला होता.
बर.
मग आम्हाला माहीत नव्हतं बिहोऱ्या कसा पळतोय.
हं.
असा अंधारात, ते बी अंधारात बैल, त्यामुळे असं आम्हाला वाटलं नव्हतं की गाडी पळत.
हं. हं.
मग इकडं तो घरनेचा छब्या आणि तो संग्राम म्हणून होता.
हं. हं.
मग पोरं म्हणायची दुसऱ्या गटात गाडी आणू.
बर.
गाडी तर आम्ही खाली झोपून नेली होती.
हं.
मग आम्हाला माहीत नाही ती आमच्याकडे ती गाडी आहे.
बर बर बर.
खाली गेल्यावर कळलं की ते आमच्या गटात गाडी आहे म्हणून.
हं.
पोरं म्हणायला लागली दुसऱ्या गटात आपण गाडी आणू.
हं.
तर परत ना ह्यांना म्हणलं काय होईल ते होईल, का घरी जाईल गटाला मार खाऊन.
हां. हां. बर.
गाडी ते 2-3 चकड्या मारली.
होय.
हां.
हां. आता त्याबरोबर बोलता बोलता असं माझ्या लक्षात आलं की जे काय मैदानाचं कुठलं असं पळायला वगैरे तर सगळ्या गोष्टी तुम्हालाच माहीत आहेत.
हो.
म्हणजे तुम्ही बोलताय की बाकीचे <laughs> बोलत नाहीत, पण हे थोडं पडद्यामागचे हिरो आहेत, काय काम केलं करत असतील पण ते सांगत नाही. तर आता जसं तुम्ही सुट्टी मेकर आहे तसं काय होतं, बैल खाली घेऊन जायचा एखादा व्यक्ती असतो, तो पकडत असतो, छकडा एखादा उचलत असतो, काय व्यक्तींचे असे नाव आहे ती?
मग आता पाणी करायचं, खाली न्यायचं, माझ्याकडे सगळं असतं.
बर.
हो, मीच करतो सगळं.
आणि पाठीमागे छकडं उचलायचं काम ही पोरं असतात.
सगळे सगळे पोरं असते. हां.
बर. अजून पुढं आता काय होतं, बैल ज्यावेळेस खालून सुटतो पुढं निकाल रेषेनंतर बैल थांबताना तो एक जोखमीचं काम असतं.
ते असतो होय.
शोभा काय नाव आहे त्याचं? काय तुझं नाव आहे?
नाव काय?
शंभू मंडले.
शंभू म्हणले, म्हणजे तू स्वतः मालकच.
हां.
हां, त्याच्याकडे काम पकडायचं.
हो, मोर.
हां, अजून कोण?
अजून म्हणजे हे सगळे पोरं असते तुझं.
ही पोरं असतात.
हो.
तर ती थोडंसं आता बोलत नाहीत, पोरं असते ते दुसरे ग्रुप बोलत नाही. बरं, आता बोलता बोलता आता मला अण्णा तुम्ही सांगा किंवा तुम्ही सांगा, आता शंभूची अजून वेगवेगळ्या विशेषता जे जे कोणी मी विचारलं नाही माझ्या लक्षात नाही किंवा तुमच्याकडून सांगताना सांगितलं नाही तुम्ही.
असं काय नाही की जिथं त्याला हे आहे पब्लिक लागो कुठं लागो, पायरा ज्या टॉपचा झाला राहिली गाडी राहणार का तर राहणारच.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. जरी वासरू जरी गळा देऊन गेलं तरी गाडी ठेवणारच.
होय का?
हा.
बर, गळा द्यायचा.
वासराला फक्त ह्याला गाळा द्यायचा. हो.
बरं, हे घरच्या गायचं कोण म्हणलं, आता गाय आहे का ती?
हो आहे की.
ठीक आहे, ती गाय
तिकडं आहे.
हो.
बरं, वासरू आता एकदम दाटणी म्हणजे तसं बघितलं तर लप्पा त्याचा पल्ला वगैरे नाही, छोटंच वासरू आहे.
छोटच.
असं दिसताना दाटणी बघितलं तर छोटीच आहे.
हा.
हो.
शिंग वगैरे तसं बघितलं तर घरणिकीचा राजे थोडीसं डुप्लिकेट, एवढं थोडासा कलर बदल आहे, पण त्या ठेवणीतला आहे.
हम्म.
हं? तर कुठल्या गायचं वळ, कुठला वळ आहे तो होता?
शे पहिला शंभू पळत होता आमच्या, ते कुळजाईवाल्यांनी नेलेला.
हं. कुळक जायवाल्यांच्याकडे होता, त्याच्या पोटचा आहे होय.
हा, त्याच्या पोटचा. हम्म.
बरोबर. आणि गाय घरचीच आहे लय दिवसापासून.
गाय घरचीच.
किती येतं झाली गाय तर झालेली दिसती.
गायचे नऊ येतं झाले, नववा खोंड आहे.
ह्यो नवा आहे होय.
हा, नववा खोंड आहे.
आता नाही ना का?
आता नाही.
हां हां हां, आता बंद की.
हम्म. बंद केलं.
बरोबर. म्हणजे गायने जाता जाता तुम्हाला नंदी दिला म्हणायचं.
हो.
हां, तिचा वारसा चालवायसाठी.
हो. वारसा चालवला तो.
आता त्या गायने जसा त्याचा तुमचा पांग फेडला, बरोबर आहे. आता तो तुमचा पांग फेडतो, तुमचं नाव करतोय.
हो, त्यानं नाव केलं ना.
हां, आता ही शंभू यायच्या अगोदर तुम्हाला कोण ओळखत होतं?
हा. कोण नाही, कोण देखील नाही.
हां, कोण देखील नाही.
हम्म.
आणि आता
आता सगळे ओळख.
आता सगळी ओळख आहे.
मैदानावर सहज गेला तरी ओळख येतो, शंभू मालक आलं म्हणून.
हां, शंभू 6565चा मालक आलाय, होय ना?
हम्म. हो.
मग आता तुम्हाला शंभूचा अभिमान आहे का?
अभिमान म्हणजे
हं.
सगळ्या पोरांच्या ह्याच्यात म्हणजे सगळे फॅन आहे ती, त्यांच्या मनात तेच आहे.
हां,
छान.
त्यांच्या मनात ते.
हम्म.
बरं, आता मी बोलताना तुम्हाला मुद्दाम आतापर्यंत विचारलं नाही, तुम्ही व्यवसाय काय करता?
व्यवसाय tractor driver.
Tractor driver, दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर म्हणजे मजुरी करता तुम्ही?
हम्म. दुसऱ्याच्या. मंजूर आहे. शेती नाही आपल्याला.
घरची परिस्थिती जमते म्हणजे मजुरीवरच, मुलं मजुरीच करतात आणि घरची मिसेस बी, म्हणजे तुम्ही मजुरी करून हा नाद करताय.
जमतेम तेवढी. मंजुरीच. मंजुरीच. सगळे सगळे मंजुरी. हा, मजुरी करून हा ना.
होय.
हा.
म्हणजे लोक काय इतर काही गोष्टी असताना म्हणतात की आम्ही गरीब आहे, पण तुम्ही एकदम सर्वसामान्य आहे, मजुरी करून हे नाद करताय, म्हणजे खरं तुम्ही चटणी भाकरीवरच आहे.
हो. हा.
हं?
आम्ही बी चटणी भाकरीवर आणि शंभू बी चटणी भाकरीच आहे.
हां, म्हणजे गरीबाचा बैल.
हम्म. गरीबाच.
मग त्याला आता खोराक काय असतोय?
खुराक आता खपरी, आटा, उडदा.
हां हां,
एवढंच.
मग आता त्याचं खुराक, मैदानाचा खर्च, मग ते कसं काय तुम्ही मॅनेज करताय?
हे आहेच आपल्या स्वतः ह्याने.
म्हणजे मजुरी येईल ती इकडे घालताय म्हणायचं.
मग हो हो.
हां,
त्यानं बी आपलं तेवढं जे कष्ट केलं त्याचा फेडतोय ते आपलं.
मग आता नसत्याला घालायला लागत ना, आता चर्चेत आला त्यामुळे.
आता नाही तर आता नाही, त्याच्या त्याच्या बघता ते.
हां, सुरुवातीला
हो, सुरुवातीला लय हम्म.
होय. मग ज्यावेळेस तुम्ही आता ही मजुरी करून पैसे कमवता, आता बघा तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे, ते त्याचं काय कारण सांगा मला आता.
हम्म. कारण म्हणजे हे आपल्याला पहिले वासरू एक पळत तर लोकांनी बैल दिली नाही. हे पळत नाही असं तसं, ते बी असंच पळत होतं शंभूसारखं.
हां
पायऱ्या वाचून तेव्हा आपले परिचय नव्हता एवढा मैदानात, ही ओळख नव्हती.
हां.
हम्म. आता शंभू पळायला लागल्यापासून आपल्याला बरेच ओळखते ते.
मग त्या परिस्थितीत तुम्हाला कोणाकोणाची मदत झाली? म्हणजे मैदानात काय होतं, पावती काढणे असेल, जाणं येणं असेल, काय असेल, ह्या गोष्टी तर मदत शिवाय होत नाही ना.
आपल्याला मदत नाना ड्रायव्हरनं बी केली, गाडी हाणली तर का पैसे मागितले नाही तर.
हां
परत भीमराव काळ्याने भाड्यानं गाडी असते, कधी पैसे मागितले नाही तर.
हां
हम्म. जाऊन माणसाने लय साथ दिली. परत एकाच ड्रायव्हर आहे त्यानं साथ दिली.
हां.
हम्म.
म्हणजे हे कुठलं बी साथीशिवाय काम नाही.
साथीशिवाय.
बरोबर आहे.
हम्म.
बरोबर. तुमचा स्ट्रगल आहे आणि हे स्ट्रगलचं नक्कीच शंभू तुमचा पांग फेडेल.
पांघरून. हो.
आता आपण बऱ्याच वेळ बोलतोय आणि आमची <laughs> मोबाईलची आपले कॅमेऱ्याची बॅटरी लो होत आली, परंतु हा काळ आताशी तुमचा उज्ज्वल सुरू झाला आहे.
उज्ज्वल झाला हो.
आतापर्यंत स्ट्रगल होतं, तुम्ही कष्ट केलं आणि ह्याच.
कष्ट करून आपण मग म्हणजे 5-4 लाख रुपये मैदानाला घालवले कष्ट करून.
हां
पहिली बैल होती ना असंच आपल्याला तेव्हा एवढा अनुभव कमी होता.
हां हां.
असं हळूहळू अनुभव येत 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 आल्यानंतर
ते घडत गेले.
परत शंभूने बी साथ दिली. आपलं म्हणजे बऱ्यापैकी चालू झालं.
तुम्ही अशी किती बैल घडवली खोंड?
खोंड लय 5-6 घडावली.
5-6 घडवले ती, पण ती विकली.
हो. विकली.
आणि हा घरचा आहे म्हणून तुम्ही विकायची इच्छा होईना.
हा, घरचा आहे म्हणून काही इच्छा नाही.
बरं. निश्चित ती त्याला योग्य किंमत आला तर माझं वैयक्तिक मत आहे की द्यावी. आणि काय
बघू सगळ्या चर्चा झाल्या.
तुम्ही काय आहे, घडवणारा सोनार आहे, त्यामुळे ह्या गोष्टी घडत राहतील आणि त्यासाठी शुभेच्छा असतील तुम्हाला.
हो. हा, आपण म्हणजे कसं आहे, आपला पळतो म्हणून नाही, दुसऱ्याचा जरी पळाला तरी आपलाच म्हणून पळवला आहे आपण.
हां,
त्यामुळं आपल्याला ते दुसऱ्याचा बी आशीर्वाद आणि आपला बी आशीर्वाद, असं दोन्ही मिळून संगमत झालं.
होय ना.
त्यामुळं आपलं चांगलं चाललंय.
वा वा वा, सुरुवात चांगली झाली आणि अशीच चांगली सुरुवात राहू द्या.
हम्म.
मित्र, पुन्हा एकदा मी सांगतो, ह्या मुलाखतीमध्ये <clears throat> दोघाचे बी नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. त्यांचा नाही कॉल लागला तरी मला कॉल करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन. आणि गरिबाची मुलाखत कोण घेत नाही, अशा गरिबाच्या दारात आपण येतोय. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना ही आपली मुलाखतीची लिंक शेअर करा. आणि आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.